नमस्कार.
आज 19 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना
शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
19 फेब्रुवारी 1630 हाच तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी आई जिजाऊच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसमोर गुलामगिरी नष्ट करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली.
स्वराज्याची निर्मिती करणे काही सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी पसरली होती आणि समोर होते बलाढ्य शत्रू. निजामशहा, आदिलशहा, मोल बादशहा या तिन्ही बलाढ्य शत्रूंशी त्यांनी लढा दिला.
बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी यांसारख्या अनेक शूरवीरांच्या साह्याने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
हवा वेगाने नव्हती, पण हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा पुत्र शिवबा लाखात नाही तर जगात एक होता.
शेवटी एवढंच म्हणते, राजे असंख्य झाले या जगती, पण शिवबा समान कोणी न जाहला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकच राजा शिवाजी जाहला, एकच राजा शिवाजी जाहला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तरी झडू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे.
गडागडाचे चिरे
हरपले सह्याद्रीचे कडे,
बाळा तुझियासाठी मावळे
मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. धन्यवाद.